तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आजचा वार आहे मंगळवार. आज आहे एक तारीख. काल व्हिडिओ पोस्ट केला नाही कारण की काल माझी तब्येत अजिबातच म्हणजे अजिबात बरी नव्हती. आणि त्यात काय झालं, प्रिशाने एकदमच गोंधळ केला. तिच्या अचानकच दोन दात एवढे <laughs> दुखायला लागले प्रचंड प्रमाणात. तर इमर्जन्सी काल तिला संध्याकाळी दवाखान्यात घेऊन जावं लागलं आणि त्याच्यात बसवायला लागले सिमेंट. एवढं कमी वयात असं तिने प्रोग्राम केलेले आहेत लॉलीपॉप खाऊन.
तेरवापासून तेरवापासून तिने मटण खाल्लेलं.
मटण खाल्लं आणि ते डायरेक्ट तिला हे झालं, त्रास झाला. तर गेलतो दवाखान्यात. तर जरा पटकन करा आम्ही. तर आज प्रांजल शाळेत गेली नाही कारण माझं एवढं प्रचंड प्रमाणात दुखतंय. म्हणजे त्यात प्रिशाची सोय लागली होती तिथं, शेजारी त्या परीच्या मम्मी आहेत म्हणून त्यांच्याकडे सोय लागली. आणि त्या बोलल्या मी सांभाळत जाईन एकदम प्रेमाने, कारण जे ह्या दुःख म्हणजे त्रासातून गेलेलं असतं ना तरच ते त्रास समोरचा समजू शकते का बाबा हिला पण तेवढा त्रास होत असन की मुलीला घेऊन जायचं. आता सग सगळे जातात लहान मुलांना घेऊन, पण काही काहींची शरीर रचना एकदम म्हणजे पर्सनॅलिटी एकदम छान, त्यांची काही दुखत नसेल काय नसेल. माझं तुम्हाला एवढं एवढं म्हणजे त्रास नसेल होत, पण मला एवढा जो त्रास होतोय ना प्रचंड प्रमाणात, मी तुम्हाला अक्षरशः सांगते, आपण जर याच्यावर बेडवर जरी उभा राहायचं म्हटलं तरी माझ्या एवढं प्रचंड प्रमाणात गुडघ्यांवर ताण पडतोय ना, म्हणजे असं म्हणजे आपण बघा पालथी मांडी घालून असं उठतो तर तसं पण मला अजिबात होत नाही काहीच. एवढा त्रास होतोय एवढा, काय करू काय समजत पण नाही. असं कुणालाच नसेल होत एवढा त्रास. तर प्रिशाची सोय लागली होती, पण ही प्रिशा अशी की ती तिथं राहीनाच, एक दोन दिवस राहिली ना आता तर राहतच नाही. मग त्याच्यामुळं मला जास्त दुखणं येते, कारण नाही जमत तर नाही जमत नाही, म्हणजे नाही होत ॲडजस्ट. तिला घेऊन जाणं जरी घेऊन गेले होतं, दमादमाने गेले ना तर होतं, पण ती पोरगी काय करते, तिला दुखणं येतं चालल्यावरती. मग त्याच्या हिशोबाने मी तिला काय म्हणत असते, इथे थांब, पण ती त्या काही थांबायला काही तयारच नसते. तर असो मी तिला त्याच्यामुळे नेते. पण मी आता दोन दिवस झाले पडले आजारी, आणि मी आजारी पडले म्हणजे घरात सगळंच हे होऊन जातं. त्याच्यामुळे प्रांजल बोलली बाबा सकाळी माझं पोट दुखत होतं. म्हटलं ठीक आहे बाबा नको जाऊ म्हटलं. म्हटलं शाळेत दुखायला लागलं तर परत कुठं परत प्रिशाला घेऊन जाऊ म्हटलं. तर त्याच्यामुळे तिने आज सुट्टी घेतली. तर चला आता एवढं दुखतं तरी काय वाटतं ह्यांना, नाटकेच वाटते. बायकांचं दुखायचं म्हटलं तर माणसांना कसं वाटतं, नाटकच करते यांच्याचं. आणि स्वतःचं दुखत होतं तेव्हा मस्तपैकी आराम, एक दिवस सुट्टी घेतली निवांत, तीन चार वाजता उठले. आणि माझं दुखत असल्यावर मी एवढं थकून आलो आणि तुझं काय दुखतंय, असं दुखतंय तसं दुखतंय, नुसते टोमणे मारायचे. म्हणजे मी माणसाला कसं एकदमच झोपून कडकडीत ताप आल्यावर मग असं समजायचं हा हिचं खरंच दुखतंय गड्या. नाहीतर आपण असं नॉर्मली चलतोय, पण आपल्या आवाजात आतमधून जे आपल्याला दुखणं असतं ते आपल्यालाच माहिती असतं, समोरच्याला माहिती असतं का नाही माहिती. तर हे ना कधी आईंचं काय नसतं बरं का, आईना वाटलं दुखते ते दुखते ते म्हणजे करतात का, पण ह्यांचं तसं नाही. दुखतंय ना, मी ह्यांना म्हणत असते तुम्ही ना सासू आहेत म्हटलं, माझे सासू म्हणजे सासूसारखंच मला हे ट्रीट करतात. झाडून नाही घेतलं तर झाडून घे, अरे झाडून घे, अरे भांडे पडलेत, अरे हे कर ते कर, असं मला पाठीमागं माझ्या भुनभुन भुनभुन सारखी लावलेली असते. एक सासू कशी म्हणजे सुनेच्या पाठीमागं करत असती, तसं त्यांचं माझ्या पाठीमागं सारखं चालू आहे, सारखं अरे झाडू मार, अरे हे कर, अरे ते कर, अरे भाजी आण येताना. आणि म्हणतात दुख दुखतं म्हणतात माझं, मी किती दुखणं सहन केलं, माझी सेवा कोणी केली असे म्हणतात मला. आता माझं बघा, माझ्या आवाजात बदल दिसत असेल तुम्हाला. तर जाऊ दे, आता मला सगळं झाडून झुडून घ्यायचंय. आता वाजले तुम्हाला सांगते बरं का, साडे अकरा वाजलेत. आता आवरायचे पटापटा, म्हटलं व्हिडिओ काढून पोस्ट करावं रोजच्या रोज. म्हटलं आपलं कसं रोजच्या रोज काढावं, गॅप घेतलं तर सगळंच हे गोंधळ होऊन जातो. लय गोंधळ, लय म्हणजे पाठीमागं काय काय चाललंय तुम्हाला व्हिडिओमध्ये चा सगळं सांगन मी. पण आता कसं, आणि यांना म्हणते मला मोबाईल घ्या, बघा क्लॅरिटी मोबाईलची कशी व्हायला लागली, एकदम बकवास. तरी मोबाईल घ्यायचा आहे पत्त्या नाही. म्हटलं मोबाईल चांगला असला आपले व्हिडिओ पण चांगले येतील आणि व्हिडिओ का काढायला पण जरा भारी वाटत. पण कसलं काय लयच लय रिक्वेस्ट करावं लागत ती, रिक्वेस्ट करू करू हैराण झाली. तर चला जाते, आवरते पटापटा. हे तर चाललंय खिडकीत बघायचं चाललंय, काय करते आधी प्रिशा पण एवढी परेशान करते, जरा समजून नाही घेत मम्माला, अजिबात समजून नाही घेत. सकाळपासून जी रडणार थेट संध्याकाळपर्यंत नुसतं रडतच बसणार, थोडं पण नाही जरा केअर. आता मला हे चांगलं चांगलं दवाखान्यात जावं लागेल. म्हणजे मला असं का होते का, मलाच असं होतंय. मी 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 चालणाऱ्या बायकांकडे विचार करते, अरे ह्या पण यांच्या लहान मुलांना घेऊन आल्यात, ह्यांचे पाय दुखत नसतील का, यांचे गुडघे दुखत नसतील का. म्हणजे मला गुडघे एवढा प्रचंड त्रास होतोय ना प्रमाणाच्या बाहेर, मी सांगूच शकत नाही तुम्हाला. लय दुखते, लय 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 म्हणजे दुखतेत, म्हणजे मला बसलेलं उठताय ना. आणि एकदा आपण असं उठलं ना, आज मी काय पेन किलर खाल्ली, सर्दीमुळे जी खाल्ली होती ना ती खाल्ली, त्याच्यामुळे मला आज जरा बरं वाटलं नाही का, उठायला वगैरे फ्रेश वाटलं. म्हटलं मी रोज अशी का नाही ॲक्टिव्ह का नाही, मला एवढा का त्रास होतोय, प्रचंड प्रमाणात त्रास होतोय. म्हणजे शरीरातला प्रत्येक हाडन हाड दुखतोय माझा, एवढा हाडं दुखते. कॅल्शियम कमी असन असं कदाचित. पण तर बघू आजपासून ड्रायफ्रूट खायला चालू करणार रोजच्या रोज. आपलं काजू, काजू नाही पण खारीक, हे हे काय म्हणतात, काळी काळी खजूर वगैरे करणार आहे आज आणते मी. आपल्या शरीराकडे आपलेच लक्ष द्यावं लागेल, कोण नाही कुणाचं. लय अवघड पडशील प्रिशा. तर चला आता झाडून झुडून घेते. लाईट गेली आज मंगळवार असले की इकडे लाईटच जाते. तर कसं ब्लर दिसते लगेच.
कॅमेरात क्लिअर नाही, अजिबातच क्लिअर नाही दिसत. प्रांजल करते आंघोळ. तर चला आता आवडते बघते. पाऊस पाऊस इकडे तर एवढा प्रचंड पाऊस झालता ना, आज जरा ऊन आले. आता दोन तीन दिवस झाले नुसता पाऊस चाललाय. काय चाल बघा, उन्हात गेले की तोंडच दिसत नाही, चेहरेच दिसत नाही तुम्हाला. त्याच्यामुळे ना हे होते, व्हिडिओ बघण्यात मज्जा नाही येत, असं झालं. तर ते पिंपल्स पण आता कमी होत चालले बरं का. पिंपल्स तर आहेच म्हणा, जरा कमी होत चालले. पण ही पिंपल्स तुम्हाला सांगू का, एवढी मोठी आलती का नाही. मी काय केलं, नगरला होते, बर्फ चून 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 सूज कमी होती का नाही, पण माझी इथं उलटे, त्याला चून चून ती सूज बाहेर आली माझी. <laughs> पिंपल्सचे असं झालं. आणि तसं होतं आजच नाही बरं का, प्रत्येक वेळेस आहे ना मी बर्फ चेहऱ्याला चोळला ना तर आहे ना त्या आतमधले ज्या पिंपल्स आहेत ना त्या अशा बाहेर हे होत्यात. मग तेव्हापासून आ प्रिशू धर दीदीला टॉवेल दे बा, दे पटकन. हाऊस दे, अंधार आहे, लाईट नाही आज, लाईट गेली. गरमी होते म्हणून तिला कपडे नाही घातले, प्रिशाला पॅन्टच घातली. बघ गरम होते लय लय गरमी. उन्हाळ्यापेक्षा ही गरमी जरा जास्तच भयंकर असते, लय घाम येतो. तर चला बाय बाय, आता आवडते पटापटा. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता लई लई मग ताप आहे डोक्यात, म्हणजे लई तुम्हाला सांगूच शकत नाही आता मी. पण या सगळ्या गोष्टी होऊ द्या, सगळं सुरळीत होऊ द्या, प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. पण आता कसं सांग सांगितलं ना मग ते वेगळा अर्थ निघतो, असं होतं. त्याच्यामुळे लई टेन्शन आहे डोक्याला, लई टेन्शन. तुम्हाला आता मी टेन्शन सांगितलं ना ते तुम्हाला वेगळाच अर्थ निघेल, त्याच्यामुळे मी आता काहीच नाही सांगणार. सगळं सुरळीत होत गेलं ना मी तुम्हाला नक्की सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या नाही पण जरा वेळ द्या, एवढा आठवडा तरी वेळ द्या, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. तर चला बाय बाय, व्हिडिओला सपोर्ट करा.
मम्मा घे.
नको घालू कपडे.